हॅलो, नमस्कार. कशात मंडळी? थंडी काय म्हणते? आज सकाळी सकाळी मी उठले तर थंडी खूप नव्हती वाजत, थंडी थोडीच होती, पण गाडीवर अशी पावसाचं कसे ते धुकं धुकं पडतं, ते धुकं पडलेलं होतं. आणि त्याच्या समोरच आम्ही मका लावलेली, पलीकडं कोथिंबीर आहे. तर ते कोथिंबीरीच्या पानावर, मकाच्या पानावर असे धुक्याचे थेंब, इतकं भारी वाटत होतं ना, इतकं छान असं वाटत होतं. धुकं पसरलं होतं. सकाळी सकाळी बाहेर निघाल्यानंतर आंघोळ वगैरे केली नव्हती, म्हणून मग चला म्हणलं आता थोडंसं जरा फेस न दाखवता व्हिडिओ करावा. आणि पलीकडं पुढं गेले तर बघा आमच्या कोंबड्या, किती कोंबड्या आहेत ह्या. कालच आम्ही कमीत कमी 100 कोंबड्या आणलेली आहे अंड्यावरती येण्यासाठी. मुलांना अंडे वगैरे खायला लागतात. आता थंडी लागली, थंडीमध्ये अंडी खाल्लेली चांगली असतात. आणि हे बघा, पलीकडेच आमच्या दोन कुत्री गेली आहेत आणि ती सगळी पिल्लं, कुत्र्या गेल्या निघून आणि सर्व पिल्लं थंडीमुळं तिथे एक पोतं आहे, त्या पोत्यामध्ये तोंड घालून बसले. म्हणजे किती थंडीत खडखुड खडखुड करत असतील, म्हणून मी खाली त्यांच्या एक पोतं टाकलेलं आहे आणि त्या पोत्यात बरोबर ते जाऊन बसतात. म्हणजे थंडी इतकी म्हणजे त्यांना वाजत होते की अशी कुडकुड कुडकुड कुड करत होते. मग त्यांना असं पोतं टाकलं आहे, त्या हे ठेवलं आहे फळी, फळी खाली पोतं, आणि ते तिथं जाऊन बसतात छान. कसे वाटतात सांगा, लाईक करा, शेअर करा.